नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मी खूप म्हणजे 3-4 दिवस झाले व्हिडिओ काय बनवतच नाही आहे, का तर मला त्याने होतच नाही व्हिडिओ. माझी इतकी तब्येत खराब आहे ना, मी कालच दवाखान्यात जाऊन आले आणि माझ्या मुलाला पण दवाखान्यात नेलं, तर तो आता खेळतो आहे आणि मला पण थोडंसं बरं वाटतं आहे. त्याला पण ते 3-4-5 दिवस झालेत की ताप आणि सर्दी आणि खोकला आणि उलटी करत होता, तर त्याला पण दवाखान्यात नेऊन आणलं आणि काल त्याला परवा नेलं आणि काल मी गेलते. का तर म्हणलं त्याचं मेन आहे, त्याला नाही का दवाखान्यात वगैरे न्यावा, त्याचं राहिलं तरच मग मला माझ्याकडे बघता येईल. त्याला परवा नेलं, काल मला नेलं. माझ्या हे अंगाला आत्तासुद्धा काटे येते, हे बघा, दिसत नसेल हे, इतकी थंडी वाजते मला आणि उलटी मळमळ तर होतेच. 3-4 दिवस झालं मला काहीच बरं वाटत नाही आणि इतकी थंडी वाजायला लागली ना, हे अंगाला आत्तासुद्धा काटे आले, ते इतकी लय म्हणजे लय थंडी वाजायला लागली. मी आत्ताच अंगावर वगैरे घेऊन अंग टाकलं होतं थोडं, पण झोप पण लागत नाही आहे, का तर मुलगा खेळतोय तर त्याकडे बघायला लागतं. आणि आता माझ्या मोठ्या बहिणीचं तर तुम्हाला माहितीच आहे काय चाललं आहे काय नाही, ती तर मला त्रास द्यायचं काही बंद करत नाही आहे. हे बघा, लय म्हणजे लय थंडी वाजते लय. हे अंगाला काटे दिसले का? फोनमध्ये तर दिसत नसेल एवढं, पण समोर मला लय असं वाटते की अंगावर घेऊन नाही का, झोप तर लागत नाही, फक्त अंगावर घेऊन असं बसावा. आता थोडंसं उठले, तोंड वगैरे धुतलं, तयारी वगैरे केली आणि बसले. बघते परत थोडे वेळ अंग टाकते, झोप लागत नाही पण अंग टाकते. आणि माझ्या मोठ्या बहिणीचं तर ती तर माझ्या काही पिछा सोडतच नाही आहे, तिला इतकीसुद्धा माया येत नाही की माझं काय चाललं आहे काय नाही, म्हणून मी त्याकडे लक्ष पण देत नाही. आणि मला इतकं म्हणजे एक खाऊशी वाटलं आहे, तुम्हाला पण खाऊशी वाटत असेल का नाही काय माहिती. तर मी तर 2-3 आत्तापर्यंत मी म्हणजे कालपासून आत्तापर्यंत मी हे बघा माती आणि इथं पण हे बघा <laughs> मला माती खूप म्हणजे खूप खाऊशी वाटायला लागली, इतकी खाऊशी वाटायला लागली. माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेस आहे ना, म्हणजे मला पहिल्यापासून माती खायची सवय आहे.
माऊ
हो
आवाज करते.
पिलू नीट खेळ. मला पहिल्यापासून माती खायची सवय आहे, मी माती खायचे. पण माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेस आहे ना, म्हणजे मी असंच पाकिट आणून ठेवायचे ना, 4-5 घरात आणले होते. आणि तो राहिला माझ्या नाही म्हणजे तो जेव्हा राहिला होता ना पोटात, त्यावेळेस मला माती असं माती जरी बघितलं ना मला कडू लागायची, ते खाल्लं ना तर कडू मी म्हणायचे. आणि तेव्हा मला माहीत नव्हतं, तेव्हा मी चेक वगैरे केलं नव्हतं.
नाही का प्रेग्नेंट आहे का नाही म्हणून. आणि मला माती खाल्ली की इतकी कडू लागायची, इतकी कडू लागायची, ते 5-6 मातीचे ते पुढे आहेत ना, मी ते फेकून दिले ते.
ती दोन दुसऱ्या होती.
नंतर मग चेक केलं तर मग असं नाही का म्हणजे राहिलं होतं, मग म्हटलं ह्याच्यामुळं होत असेल.
म्हणजे तो पसंत आहे गया.
ते एक चांगली गोष्ट होती की मातीचे पुढे नाही का म्हणजे मी माती खात नव्हते. सुदेश पण म्हणत होता की माती नको खाऊ नाही का, मग बाळाला त्रास होईल.
दोन पसंत.
तर मी ए वाजू नको पिलू, वाजू नको, ते घे पिलू, वाजू नको, थांब ना दीदी घे ग. मी आहे ना फेकू नको. तो खेळतोय तर त्याच्यामुळं तर मला काही झोप लागतच नाही आणि तसं पण मला झोप येतच नाही दुपारचं. मी खूप कमी असं एकदम रात्रीचं मला जागरण वगैरे झालं मुलासाठी तर एखाद्या वेळेस दुपारी झोपते, नाही तर मी दुपारी झोपत नाही.
ते नको घेऊ, ते घे.
फेकू नको ना. ह्यो एक मला आहे ना इतकं वरडायला लावतो ना, वरडून वरडून माझं गळा दुखतो आणि डोकं पण दुखतं. मी पहिल्या मुलाच्या वेळेस माती वगैरे तर तुम्हाला सांगितलंच, सुदेश म्हणायचं, मम्मी म्हणायची नाही का माती खाऊ नको, बाळाला त्रास होईल. आणि आम्ही एक दोन म्हणजे असं बघितलेलं पण आहे, म्हणजे इथंच घरच्या शेजारी त्यांना माती खाऊशी वाटायची, माती खाल्ली तर पूर्ण बाळाच्या होटावर इथं इथं आहे ना हे पूर्ण टाळू भरलेली मातीने.
दुसऱ्या बी फेक.
जेव्हा डिलिव्हरी झाली ना पूर्ण हे होटं, नाक, हिथं, डोळ्याला सगळीकडं माती माती होती. पिलू वर नको रे, सगळीकडे त्या बाळाची माती माती होती. असं एक दोन ठिकाणी आम्ही बघितलेलं. म्हणून मग मला ते पण मनात भीती वाटायची, तर मला माती खायची सवय आणि खाल्ली की कडू लागायची. तर ते चांगली गोष्ट झाली की मी ती माती सुटली. माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेस आहे ना, जसं ते पोटात राहिला माती मला कडू लागायची आणि बघितलं की मला मातीला कसतरी उलटी यायची, तेव्हापासून माझी माती सुटली होती. तर आत्ता मध्ये मध्ये एक दोन वेळा मी खाल्ली, म्हणजे एक एक तुक घ्यायची आणायची मी पूर्ण नाही का माती, आणि त्यातले एकच खायचे आणि बाकीचं फेकून द्यायचे. कधी खाऊशी वाटलं तरी खायचे आणि तसंच पूर्ण फेकून द्यायचे. ते मला खाऊशीच नव्हती वाटत. पण आता हे दुसरं राहिलं आहे ना बाळ, तर तेव्हापासून मला परत माती खायची असं नाही का माती खायची इच्छा झाली ती. एक दोन दिवस मी काय माती नाही का म्हणजे लय खाऊशी वाटली तरी पण मी लक्ष दिलं नाही. आणि नंतर माझ्याने कंट्रोल नाही झालं, मी माती आणली, एक पाकिट आणलं, 2 पाकिट आणली, 3 पाकिट आणली, असे किती आतापर्यंत झालेत पाकिट 15 दिवसात खूप खाल्ले. आता हे 2 राहिले, त्या 2मधलं पण हे थोडंसं नाही का राहिले. हे बघा हे एवढं हे एक आणते, ह्याची चव वेगळी लागली की अजून आण म्हणते हे बघा. आणि अजून आत्ताच एक पाकिट फेकले खाली, तिथं आत्ताच एक पाकिट खाली खाऊन फेकले. आणि काल तर 2-3 संपले आणि आज सकाळपासून ते एक संपलं, आता त्यातली अर्धी संपली, एक राहिली. तर कोणाकोणाला अशी माती खाऊशी वाटत होती प्रेग्नेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर खूप पहिल्या वेळेस तर नाही पण दुसऱ्या वेळेस मला खूप खाऊशी वाटली. आणि माझी तब्येत आता जरा बरी झाली, बरी म्हणजे थंडी ताप असं, आणि औषध पण डॉक्टर खूप देऊ शकत नाही ना, डॉक्टरला सांगितलेलं असं असेल तर औषध पण मी ज्यावेळेस प्रेग्नेंट आहे का नाही ते डॉक्टरकडे गेले, ते डॉक्टर वेगळे होते, ते लेडीज होते. आणि आता आमचं असंच नाही का, म्हणजे आम्ही थंडी ताप वगैरे आली ना त्या डॉक्टरकडे जातो. मग त्या डॉक्टरला सांगितलं होतं नाही का असं असं आहे, मग त्या हिशोबाने त्यांनी हलक्या गोळ्या वगैरे दिल्या, खा म्हणले. तर कालच खाल्ली, तर आता थोडं काल सकाळी पण खाल्ली, तर आता थोडंसं आहे बरं. आता एवढं काही नाही, पण मला थंडीच खूप वाटते. ताप तर हे काय अंग काहीच गरम नाही आहे, पण मला थंडी लय वाजते आहे. आणि उलटी मळमळचं तर ते प्रॉब्लेम आहेच, ते तर काही बंद होणार नाही. मी माझे ते डॉक्टर आहेत त्यांना पण फोन केला होता, फोन नंबर आहे ना, त्यांना फोन केला होता, म्हणलं खूप त्रास होतो आहे. तर त्यांनी ते गोळी दिलेली आहे, उलटी एकदम छोटी आहे, उलटी आली ना तर ती गोळी खा म्हणून तेवढंच गोळी दिली.
चल पिल्लू नाचूया. पिल्लू एक मिनिट, खाली काय आहे?
आणि कॅल्शियमचे वगैरे ते गोळ्या म्हणले की 3-4 महिने झाले ना मग ते गोळ्या सुरू करणार आहेत दुसऱ्या, तर ठीक आहे म्हणलं.
चलो नसते. नाही एक.
तर काल जाऊन आले, आज जरा बरं वाटतंय. तर म्हणलं थोडंसं व्हिडिओ पण नाही का पोस्ट करून सांगावं तुम्हाला, का तर 3-4 दिवस मी व्हिडिओ काय काढले नाही, तर का नाही काढले असं वाटतं ना, म्हणून म्हणलं सांगावं की माझं तब्येत वगैरे खराब होती, मुलाची पण होती आहे.
आता काय करायचं? अजून काय घ्यायचं?
आणि माती कोणाला खाऊशी वाटते ते नक्की सांगा मला.
ते तर कागद आहे. हाती कागद आहे.
बस एवढंच बोलायचं होतं. आणि माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा पोस्ट मी करेल व्हिडिओ तर त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत.
पिल्लू, तू नाचूया. अ, माऊ माऊ.
चला भेटू मग आपण नेक्स्ट. ओ पिलू नको रे तसं करू, लागन तुटन ते. मी शिलाई मशीन आणून ठेवली पण ते काहीच काम होई नाही त्या शिलाई मशीनमध्ये, का तर मशीन आणून ठेवली आणि नंतर मला कळालं मी प्रेग्नेंट आहे, तर त्यानंतर मी त्या शिलाई मशीनचं पण काय करा ना, थोडंसं आता टाईम जा होऊन देते. आणि थंडी पण येतं खूप पुण्यामध्ये ना, खूप थंडी पण आहे, तर माझं काही मनच होत नाही शिलाई मशीनवर बसायचं पण नाही होत, म्हणजे शिलाई मशीनवर काम करायचं पण नाही होत आणि काहीच नाही, घरातलं सुद्धा काम नाही करू वाटणार मला, काहीच नाही. पण आता मजबुरीने घरातलं काम तर वगैरे करायचं लागतंय. मशीनचं तर नंतर बघल, आता इतके दिवस थांबले तर थोडा दिवस थांबायला काय होतंय. ज्यावेळेस मशीनचं मी शिवण क्लास वगैरे शिकले पण विसरले मी, तर आता परत थोडा दिवस लावणार आहे, 2-3 महिने शिवण क्लास लावन आणि मग कंटिन्यू माझं शिवण क्लासचं मी करेन. आता तर माझं ते इतकं म्हणजे हे व्हाय नाही की मी मशीनचं म्हणजे जाऊ बाहेर आणि 2-3 महिने कोर्स वगैरे करू शिवण क्लासचा. जेव्हा बरं होईल तेव्हा मी जाईल. चला भेटू मग.